नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आहे ना आता आम्ही निघालोय सातारला आणि गावाकडे का आलतो तेही माहिती आहे, कारण की मी काल पोस्टही तशी टाकले. शनिवारी 24 मेला आपली इनवाई, तुम्हाला माहिती आहे इनवाई, तिच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरसुद्धा. तर इनवाई माझी आत्या, दादाची माझ्या वडिलांची बहीण आहे ती. तर ती देवाघरी गेली. तुझी आहे तुझी आजी, बरोबर, तुझी आत्या, ठीक आहे ठीक आहे. तर आहे ना देवाघरी गेली. माझ्या जन्मापासून ती माझ्या दादाच्याच घरी होती, म्हणजे 26 वर्षाची आहे मी, तर 26 वर्ष होऊन गेले ती इथंच होती. आता तिच्या सासरी म्हणजे तिला मुलं नव्हते, पण ती म्हणायची माझ्या पोटाला नाही पण माझ्या पाठीला भरपूर येत, असे गोकुळासारखं माझं गोकुळ भरले असं ती म्हणायची. आता देवाला ती आवडली आणि ती देवाघरी गेली. आता ती अचानक गेली का नाही, मागच्या वर्षी सुद्धा तिला खूप त्रास होता, अगदी तिची शी सुद्धा जाग्यावर होती. एक 15 दिवस माझे वडील ते करायचे, शीला सुद्धा तिला जायला येत नव्हतं. पण त्यानंतर ती उठली होती, तिला दवाखाना चुलत्यांनी वडिलांनी पुण्याला ने किंवा बीडला ने असं तिचं चालू होतं, सारखा दवाखाना चालूच होता. एकटी कधी जायची नाही, मम्मी जायची, दादा जायची. आणि कधी कधी तिला थोडंसं जरी बरं वाटलं तर एकटी म्हणलं तरी पण ती दवाखान्यात जायची जायची, कारण की तिला त्रास नाही सहन झाला. घरी कोणीच नसलं की मग एकटी गेल्याशिवाय भाग नव्हता. आणि तिच्या मनाची एक अशी मानसिक तयारी म्हणावी की सलाईन लावल्याशिवाय मला बरंच वाटायचं नाही. पण जे बीडचे फिरेक्सचे डॉक्टर आहेत त्यांनी काहीतरी सांगितलं तर हो, सलाईन लावायची नाही, सलाईन लावलं तर अंग सुजणार, सलाईन लावायची नाही. आणि तिची मानसिक कशी म्हणजे मानसिकता तशी होती की मला आता सलाईन लावलं तरच मी बरे होईन असं तिला वाटायचं. पण तसं काहीच नव्हतं मैत्रिणींनो. हिनवाईला आहे ना दमा होता, थोडंसं जरी चाललं तर धाप भरायची. तिच्या तरुणपणात तिने खूप सारे कामं केले, तिच्या सासरी केलं आणि इथं माझ्या दादाच्या इथं पण केलं, गुरं शेळ्या सांभाळणं. आम्हाला पण तिचे संस्कार आहेत, कारण की ती कसं आम्ही शाळेत जाताना आम्हाला दररोज शाळेत जायचं, इकडं तिकडं बघायचं नाही किंवा व्यवस्थित म्हणजे आम्ही इकडे तिकडे कधी कोणाला बोलायचंही नाही, पण ती सांगायची तसं, असं करा तसं करा, अभ्यास करा, तर हे सगळं असं चालायचं. आणि त्यानंतर आमचं तिचं कधी कधी पटायचंही नाही, कारण की तिला तिच्या मनासारखंच सगळ्या गोष्टी व्हायला हव्यात असं तिला वाटायचं. म्हणजे आम्ही एखादी गोष्ट तिची नाही ऐकलो तर त्याचाच ती नाद लावून बसायची. आणि ती तिला सवयच होती की एका गोष्टीचा नाद लावला की ते नाद लावायचं, बडबड करायची. अगदी मरायच्या क्षणी सुद्धा म्हटली तिच्या बहिणीला, म्हणजे माझ्या सासूला म्हणली, बहिणी बाळा गावात असाव्यात सुखादुखाला असं म्हणता, पण काहीच फायदा नाही.
जवळ असून सुद्धा जवळ आली नाही मला भेटायला. असेल त्यांच्या बहिणीचं काही, त्या पण एकमेकीला बघायच्यात अशा. पण कसं होतं, माणसाला काय माहिती असतं कधी येईल मरण, कधी जाईल. आणि ती शेवटच्या क्षणी ते बोलून माझ्या सासूबाईंना म्हणजे तिच्याच बहिणीला बघत बघत जीव असा सोडला, असे सांगतात सगळेजण. आणि अशा काही गोष्टी आहेत. तिला देवाज्ञा झाली, तिला एखादं मूलबाळ असतं तर चांगलं झालं असतं, पण नाही आहे. स्वतःचं असणं आणि भावाचं बहिणीचं सगळ्याचे सगळेजण माझेच आहेत म्हणणं खरंच म्हणजे ते तिला मोठेपणा वाटायचं, पण तिच्या पोटचं असतं तर तिला अजून बरं वाटलं असतं. आणि त्याची तिला चिंता जास्त होती. माझी आजी म्हणजे तिची आई, तिलाही त्याचीच काळजी असायची, माझ्या येनूला काहीतरी असतं तर बरं झालं असतं. माझे दादा तर सांगते तुम्हाला, इनवाई शनिवारी वारली, आज बुधवार आहे. तर त्या दिवशीच्यापासून माझा दादा झोपत पण नाही. उठला उठता बसता इनू आबू. आम्ही बोलतो, लेकरं होते तेव्हा हसायला कॉमेडी, म्हणजे लहान मुलं काहीतरी करामती करतात, चार लेकरं घरात, तर तेवढ्यातून पण त्यांना आम्ही हसवायचा प्रयत्न करायचो. पण नाही, तिचा विषय तेवढंच तेवढं, परत येऊन जाऊन तिचा विषय, ती अशी ती तशी. किती जरी विसरायचं म्हणलं विसरण्यासारखं नाही, कारण की गेले 26 वर्ष, त्याच्या पण अगोदर तिचं बालपण तिथंच गेलेलं असावं. आणि मी जन्मापासूनच ती तिथं होती, त्याच्यामुळे तिच्या आठवणी खरंच खूप जास्त आहेत. आमच्या घरात तर जास्त आहेत माझ्या दादापाशी. दादा सहजासहजी विसरू शकणारा नाही, त्याला झोप पण येत नाही माझ्या दादाला. सारखं आबू इनू, माझी मम्मी पण चहा केला की धरा घेऊन जावा आबूला. माझी मम्मी जेवण जरी बनवलं तरी धरा घेऊन जावा आबूला, म्हणजे असं तिच्या तोंडातून शब्द जातात. वेदिका काचातून हात घालू नको, बाहेर आहे. तर आहे ना आता पाठव जाते आणि वेळ भेटलाय मला, इथे काहीतरी काम आहे मिस्टरांचं सुद्धा, तहसील आहेत, त्याच्यामुळे इथे थांबलो. आणि तेवढ्यातच म्हटलं आता इनवाईचा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, कारण की तिची इच्छाही होती तशी की मी व्हिडिओ बनवायला लागले की ती म्हणायची बनवत जा, करत जा, पण चांगले करत जा, म्हणजे चांगल्या मार्गानं करत जा, चांगला विषय चांगला कंटेंट असू देत, असं ती तर सांगायची. म्हणजे तिला त्यातलं एवढं काही नॉलेज नव्हतं, पण ती सांगायची बऱ्यापैकी असं तसं असं आमचं सारं व्हायचं. वेदिका तसा हात नको ग घालू, गाडीतून हात घालू नकोस, ते बघ गाड्या वाहतात बघ. आणि मी म्हणायची मला काय काय लोक बोलतात, म्हणजे बोलणारे बोलतात, ती जे संसाराचे होते तिला फक्त असं वाटायचं की पैसा पैसा कमावणारा असावा. अगदी मरेपर्यंत तिने तिचा हात बंद ठेवला नाही. ह्याला हे द्यायचं, त्याला ते द्यायचं, कुरडया द्यायचं, पापड द्यायचं, तर अशा गोष्टी करण्यासाठी तिचं बरंच काही असं चालू असायचं. तिच्याविषयी बोलन तेवढं कमी, कारण की तिच्या आठवणी आमच्या आयुष्यात खूप आहेत. पण मला आत्ता काही सूचना झालंय मी काय बोलू काय नाही. मुलं आहेत, गाडीतून हात बाहेर काढायला लागलेत आणि त्यांना सांभाळते.
आणि चला बाय. आमच्या इनवायला आणि तिच्या आत्म्याला चांगली शांती लाभो. स्वर्गवासी झाली बिचारी, ह्या जगात तर राहिली नाही, पण तिच्या आठवणी खूप आहेत. उठता बसता ती दिसते घरात. आता मी माझ्या घरी जरी गेले ना सातारला, तिथे पण ती आलेली आहे, बरेच वर्ष झालं आलेली, पण तिथं पायरीवर बसताना, घरात बसताना, मला घरात मदत करताना किंवा अशा गोष्टी होत्या. तिच्या आठवणी भरपूर आहेत, सांगावं तेवढं कमी. निकिताच्या वेळेस, डिलिव्हरीच्या वेळेस कुणी जवळचं करणार नाही, अगदी सख्खी सासू पण करणार नाही, पण तिनं तिच्या उलट्यासुद्धा काढल्या, किसमळ न करता तुला काय करायचं ते कर, मी आहे असं म्हणायचं. म्हणजे तिच्या पोटाला नाही, पण जे आपले जे आहेत लेकरं, भावाचे असो वा बहिणीचे असो, सगळ्यांसाठी तिने भरपूर केले आणि करावं तेवढं कमी आहे. अगदी नवऱ्याच्या गणगोतातले सुद्धा कुणालाच तिने त्यांना सुद्धा धरूनच होती, म्हणजे करणी धरणी सगळ्याला तिचं चालूच होतं, अशी ती होती. म्हणजे तिला कुणाचा राग नव्हता, फक्त तिला एवढं वाटायचं की तोंडाने चार शब्द माझ्याशी सगळ्यांनी गोड बोलावं, एवढंच. अपेक्षा तर कोणाकडूनच नव्हती, अशी होती इनवाई. आणि असं माणूस कुठे आहे का नाही मला माहिती नाही, पण ती एकटीच वेगळी होती. चला बाय. माझ्या इनवाईला जास्तीत जास्त तुम्ही प्रे करा की तिला चांगल्या आत्म्याला शांती मिळेल. चला बाय. श्री स्वामी समर्थ.